नाशिक जिल्ह्यातील येवल्याची ग्रामदैवत कोटमगाव येथील श्री महाकाली श्री महासरस्वती श्री महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव उच्छा मोठ्या उत्साहात साजरा होत असून याच जगदंबा मातेच्या मंदिरावर यात्रा उत्सवानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे तसेच यात्रा परिसरात टाकलेली दुकाने तसेच पाण्यांवर देखील विद्युत रोषणाई केल्याने कोटमगाव मी गणेश रोकडे ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत कोटमगाव खुर्जा तालुक्यावला ग्रामपंचायतच्या वतीने सर्व यात्रेची संपूर्ण तयारी प्रथम अगोदरच झालेली आहे तरी ग्रामपंचायत जे दुकानं आहेत पाचशे ते सहाशेच्या आसपास सर्व दुकाना एकदम मोजमाफ करून सर्व व्यवस्थितरित्या अंतर सर्व जे रस्ते वगैरे आहे ते संपले क्लिअर करून ठेवलेले आहेत तसेच आरोग्याच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतने पन्नास कर्मचारी लावलेले आहेत तसेच पाणीपुरवठा आरो फिल्टर सगळं पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतने केली आहे तस, तसेच तसेच मंदिर ग्रामपंचायत भक्तनिवास विद्युत रोषणाई सर्व केलेली आहे तसेच आरोग्याच्या दृष्टिकोनातून इतर चोवीस तास ग्रामपंचायतमध्ये आरोग्य सुविधा दिली जाती तस, तसेच याच्यासाठी सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे तरी सर्व सरपंच उपसरपंच सर्व उप ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यात्रेची असा बंदोबस्त हो नियोजन केले आहे